नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
विजापूर गुहागर महामार्गावर ट्रॅव्हल्स व क्रुझरचा भीषण अपघात, 7 जणांचा जागीच मृत्यू तर 8 जण गंभीर जखमी. विजापूर गुहागर महामार्गावर सांगली जिल्ह्यातील जतकडून येणाऱ्या जत मुंबई ट्रॅव्हल्सला क्रुझर गाडीने बुधवारी रात्री पाठीमागून धडक दिली. या अपघातात 7 जणांचा जागीच मृत्यू झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की विजापूर गुहागर महामार्गावर सांगली जिल्ह्यातील जतकडून येणाऱ्या जत मुंबई ट्रॅव्हल्सला क्रुझर गाडीने बुधवारी रात्री पाठीमागून धडक दिली. या अपघातात क्रुझरमधील 5 जण जागीच ठार झाले तर रुग्णालयात दाखल करत असताना 2 जणांचा मृत्यू झालाय. विजापूर गुहागर महामार्गावरील जांभूळवाडी तालुका कवठेमहांकाळ इथे क्रुझर गाडीची ट्रॅव्हल्सला पाठीमागून जोरदार धडक झाल्याने भीषण अपघातात लग्नकार्यासाठी चाललेल्या कुटुंबातील 7 जण ठार झाल्याची माहिती रात्री उशिराने समोर आली, तर अन्य 8 जण गंभीर जखमी झालेत. सावर्डे तासगाव येथे लग्नासाठी चाललेल्या कुटुंबावर काळाने घाला घातलाय. मृताचा आकडा वाढण्याची शक्यता व्यक्त होत आहे. सर्व मृत हे कर्नाटकातील असून ते तासगाव तालुक्यातील सावर्डे येथे आज सकाळी हळदीच्या कार्यक्रमासाठी क्रुझर गाडीने निघाले होते. बुधवारी रात्री 9 ते 10 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडलाय. कर्नाटकातील जमखंडी येथील हे सर्व कुटुंबीय असल्याची माहिती मिळत आहे. विजापूर गुहागर हा महामार्गावर हा भीषण अपघात घडलाय. ट्रॅव्हलला क्रुझरने पाठीमागून धडक बसल्याने ट्रॅव्हलमध्ये क्रुझरचा इंजिनचा भाग घुसल्याने भीषण अपघात झाला. त्यात क्रुझरमधील 7 जण मृत झाले तर उर्वरित 8ही जण गंभीर जखमी झाले. अपघात इतका भीषण होता की क्रुझरचा पुढील भागाचा चेंदामेंदा झालाय. घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी मदतकार्य सुरू केलं होतं. पोलिसांना माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत पंचनाम्याचं काम सुरू असल्याने अपघातातील मृतांची नावे व वाहनांची पूर्ण माहिती मिळू शकली नाही. त्यामुळे चालकासहित पुढच्या बाजूला बसलेल्या प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला तर उर्वरित लोक गंभीररित्या जखमी झाले. यास जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. क्रुझरमधील सर्वजण सावर्डेकडे लग्न समारंभासाठी जात होते, मात्र त्यापूर्वीच त्यांच्यावर काळाने घाला घातला. या अपघातामध्ये अनुसया विठ्ठल मोरे, भाग्यश्री संतोष अंबेकर, निवेदिता दुबाके, उज्ज्वला शिंदे वयवर्ष 21, समर्थ सतीश हवालदार वयवर्ष 10 कर्नाटक, संकेत सतीश हवालदार वयवर्ष 8, रघुनाथ अन्नाप्पा सव्वाशे वयवर्ष 35, बिद्री जिल्हा बागलकोट अशी मृतांची नावे आहेत.